नमस्कार मित्रांनो, सकाळची वेळ आहे, 8 वाजता आहे. कोंबडी बघू शकता तुम्ही. आता आपण ज्या 5 कोंबडी बसवल्या त्याच्यापैकी काही कोंबडींची पिल्लं निघाली, काही कोंबडीचे नाही निघाले. आता हिच्या खाली जे आपण हे बघा, तुम्ही बघू शकता अशी हे बघा, असे जे पूर्ण जवळजवळ 24 एक पिल्लं हिच्या खाली ठेवलेले आहे, 24 एक पिल्लं हिच्या खाली ठेवलेले आहे मित्रांनो. आणि अजून एक कोंबडी दाखवतो तुम्हाला मी, तिच्या खाली बी जवळजवळ 22-23 पिल्लं आपण ठेवलेले आहे. ठीक आहे, आता हे बघा, ही एक दुसरी आहे, हे असं काढून घेतो मी. हे बघा, असं आहे. आता हे बघा, ही जी कोंबडी आहे हिच्या खाली पण आपण जे पिल्लं ठेवलेले अशी, हिच्या खाली बी 20 एक पिल्लं आहे मित्रांनो. आणि आपण जे आहे अजून 4 कोंबडे बसवलेले आहे काल रात्री, म्हणजे 28 डिसेंबर 2024ला आहे बघा. 1 2 बघा 3 आणि 4. असं पूर्ण गावरान पद्धतीने कुक्कुटपालन करतोय. व्हिडिओ आवडत असेल लाईक करा, कमेंट करा, नवीन असेल अकाउंटला फॉलो करा मित्रांनो.